Pune महानगरपालिकेनं नाट्यगृह आरक्षणासाठी सुरू केलेल्या रंगयात्रा ॲपला नाट्य निर्माते, नाट्य व्यवस्थापक आणि रंगकर्मींनी जोरदार विरोध केलाय. या ॲप विरोधात नाट्य कलाकारांनी आंदोलन पुकारलंय. बालगंधर्व रंगमंदिरासमोर या कलाकारांनी आजपासून साखळी उपोषण सुरू केलंय. महापालिकेनं सुरू केलेल्या या ॲपमध्ये अनेक त्रुटी आहेत. आधी पालिकेनं हे ॲप थांबवावं, रंगकर्मींसोबत चर्चा करावी आणि त्यातील त्रुटी दुरुस्त कराव्यात अशी मागणी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी केली आहे.
नमस्कार. Pune महानगरपालिकेने जे ॲप लॉन्च केलेलं आहे रंगयात्रा, या
ऑनलाईन करू, पण ऑनलाईन बुकिंगला मात्र.
रंगयात्रा हे जे काही त्यांनी ॲप आणलेलं आहे, हे ॲप आहे ते नाट्यगृहांच्या आरक्षणासाठीचं ॲप आहे. नाट्यगृह आपण सत्र असतं, साडेबारा, साडेपाच, साडेनऊ हे सत्र आहे. या सत्रांच्या आरक्षणासाठी असलेलं ॲप आहे आणि हे ॲप ओपन टू ऑल आहे. आज समजा असं म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे असतील आणि त्यांनी सगळ्या रविवारच्या स सर्व रविवार त्यांनी बुक करून टाकले तर आम्ही नाटकवाल्यांनी जायचं कुठे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, माझी अशी विनंती आहे महानगरपालिकेला की हे ॲपमध्ये असलेल्या त्रुटी, आमच्या हो आमच्या असलेल्या अडचणी, रंग रंगकर्मींच्या असलेल्या अडचणी, या सगळ्यांचा त्यांनी विचार करायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी मिटिंग घ्यायला पाहिजे आणि ती मिटिंग घेतल्यानंतर या सर्व अडचणी सोडवाव्यात.
Zee चोवीस तास.